नमस्कार मंडळी, गावकरच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मंडळी, आपल्या कोकणामध्ये काल आणि आज खूप मोठ्या प्रमाणात पाऊस पडतोय. तुम्हाला या व्हिडिओमध्ये पावसाचा जो आवाज आहे तो ऐकायला मिळत असेल. या व्हिडिओच्या सुरुवातीला सुद्धा मी क्लिप ॲड केले, तसेच लाईटसुद्धा ये जा करते, त्यामुळे थोडंसं लाईटमध्ये सुद्धा या व्हिडिओमध्ये प्रॉब्लेम दिसेल तुम्हाला, कारण मी आता घरामध्ये बसून व्हिडिओ करतोय, बाहेर करणं शक्य नाही कारण पाऊस आहे. तर मंडळी, आपल्या कोकणामध्ये आता सध्या नांगरणी स्पर्धा सुरू आहे. अशी नांगरणी स्पर्धा काल पालू या ठिकाणी पार पडली आणि त्या नांगरणी स्पर्धेचा जो निकाल आहे तो आपण आपल्या चॅनलवरती अपलोड केला आहे. तसंच आजसुद्धा असुर्डे बौद्धवाडी आणि भांबेड या दोन ठिकाणी नांगरणी स्पर्धा पार पडली. तर मंडळी, आपल्याला असुर्डे येथील नांगरणी स्पर्धेचा जो निकाल आहे तो उपलब्ध झाला आहे. भांबेड येथील नांगरणी स्पर्धेचा निकाल आपल्याला उपलब्ध झाला नाही आहे, त्यामुळे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये असुर्डे येथील नांगरणी स्पर्धेचा निकाल जाणून घेणार आहोत. तर मंडळी, ही जी स्पर्धा आहे ही दोन गटामध्ये होती, घाटी आणि गावठी. घाटी गटासाठी आठ आणि गावठी गटासाठी आठ अशा एकूण आठ आठ बक्षिसं होती. तर या आठ गुलालाचे मानकरी कोण ठरले तर आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मंडळी, या ज्या स्पर्धेचा जो निकाल आहे तो आपण गावठी गटापासून सुरू करूया. तर मंडळी, आता आपण गावठी गटातील जे पहिले आठ मानकरी आहेत ते आपण जाणून घेऊया. तर मंडळी, असुर्डे येथे पार पडलेल्या नांगरणी स्पर्धेमध्ये गावठी गटातील आठव्या क्रमांकाचे मानकरी वैभव शिंदे सावर्डे, सोन्या आणि सम्राट सतरा पॉईंट झिरो सात सेकंद असा टायमिंग नोंदवून आठव्या क्रमांकाचे मानकरी ठरले. तर मंडळी, या मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी कैलासवासी ओंकार सुरेश जाधव खेरशेत, शंकर आणि सोन्या सोळा पॉईंट अठ्ठ्याऐंशी सेकंद असा टायमिंग नोंदवून सातव्या क्रमांकाचे मानकरी झाले. सहाव्या क्रमांकाचे मानकरी कैलासवासी राजाराम आ चव्हाण कडवई, भारत आणि वशा सोळा पॉईंट ऐंशी सेकंद असा टायमिंग नोंदवून या मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी झाले. या मैदानातील पाचव्या क्रमांकाचे मानकरी भैरी चंडिका प्रसन्न अरुण होडे शिरवली, सोन्या आणि सोन्या सोळा पॉईंट एकोणसत्तर सेकंद असा टायमिंग नोंदवून या मैदानातील पाचव्या क्रमांकाचे मानकरी ठरले. तर मंडळी, असुर्डे येथे पार पडलेल्या नांगरणी स्पर्धेचे गावठी गटातील चौथ्या क्रमांकाचे मानकरी आहेत केदारबाजी बैलप्रेमी सावर्डे, बाजी आणि शंकर सोळा पॉईंट पासष्ट सेकंद असा टायमिंग नोंदवून या मैदानातील चौथ्या क्रमांकाचे मानकरी ठरले. तर असुर्डे येथील मैदानाचे तृतीय क्रमांकाचे मानकरी आहेत स्वरा हरेकर प्रमोद हुमने तुरळ आगवे यांचा पप्प्या आणि सोन्या सोळा पॉईंट त्रेचाळीस सेकंद असा टायमिंग नोंदवून या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी ठरले.
तर मंडळी, असुर्डे या ठिकाणी पार पडलेल्या नांगरणी स्पर्धेतील गावठी गटाचे द्वितीय क्रमांकाचे मानकरी हर्षद साळुंखे आणि पांढऱ्या दादा गुरव यांचा सुंदर आणि राजा, गाव चिखली आणि आरवली या जोडीने पंधरा पॉईंट साठ सेकंद असा टायमिंग नोंदवून द्वितीय क्रमांकाचे मानकरी ठरले. तर प्रथम क्रमांकाचे मानकरी आहेत विलास पाष्टे आसुर्डे, संग्राम आणि राजा, पंधरा पॉईंट पन्नास सेकंद असा टायमिंग नोंदवून या मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरले. तर मंडळी, या व्हिडिओमध्ये आता आपण गावठी गटातील पहिले आठ क्रमांकाचे मानकरी पाहिले व त्यांचा जो टायमिंग आहे तो सुद्धा पाहिला. तर आता आपण गाव घाटी गटातील जे आठ मानकरी आहेत ते पाहणार आहोत. तर मंडळी, या असुर्डे येथे पार पडलेल्या नांगरणी स्पर्धेमध्ये घाटी गटातील आठव्या क्रमांकाचे मानकरी आहेत रोशन ब्रीत तांबेडी, नखऱ्या आणि सागर, सतरा पॉईंट शहाण्णव सेकंद असा टायमिंग नोंदवून आठव्या क्रमांकाचे मानकरी ठरले. तर या मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी आहेत निलेश दीपक तावडे तुरळ, सोन्या आणि जब्या, सतरा पॉईंट एक्क्याण्णव सेकंद असा टायमिंग नोंदवून या मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी ठरले आहेत. या मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी आहेत अर्णव सचिन हरेकर तुरळ, राजा आणि सर्जा, सतरा पॉईंट त्र्याऐंशी सेकंद असा टायमिंग नोंदवून या मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी ठरलेत. तर मंडळी, असुर्डे या ठिकाणी पार पडलेल्या नांगरणी स्पर्धेचे पाचव्या क्रमांकाचे मानकरी देवजी सोनू भाजी भाईजे आंबव पोक्षे, सुंदर आणि सुंदर, सतरा पॉईंट ऐंशी सेकंद असा टायमिंग नोंदवून या मैदानामध्ये पाचव्या क्रमांकाचे मानकरी ठरलेत. तर असुर्डे येथे पार पडलेल्या चिखल नांगरणी स्पर्धेमध्ये घाटी गटातील चौथ्या क्रमांकाचे मानकरी आहेत बंटी सावंत जामसूद, पवन आणि बुलेट, सतरा पॉईंट पासष्ट सेकंद असा टायमिंग नोंदवून या मैदानातील चौथ्या क्रमांकाचे मानकरी ठरले. तिसऱ्या क्रमांकाचे मानकरी आहेत अनिकेत गंभरे वेहले, संजा आणि सागर, सतरा पॉईंट अठ्ठेचाळीस सेकंद असा टायमिंग नोंदवून या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी ठरले. असुर्डे येथे पार पडलेल्या चिखल नांगरणी स्पर्धेचे घाटी गटाचे द्वितीय क्रमांकाचे मानकरी आहेत मिलिंद कदम आरवली, शंकर आणि बुलेट, सोळा पॉईंट शहात्तर सेकंद असा टायमिंग नोंदवून या मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी ठरले. तर मंडळी, असुर्डे येथे पार पडलेल्या चिखल नांगरणी स्पर्धेचे घाटी गटातील प्रथम क्रमांकाचे मानकरी आहेत रियाज शेठ जेठी देवरूख, शंभू आणि बादल यांनी सोळा पॉईंट चौतीस सेकंद असा टायमिंग नोंदवून घाटी गटामध्ये प्रथम क्रमांक पटकावला आहे. तर मंडळी, सर्व विजेत्या गाडी मालकांचे व त्यांना पळवणाऱ्या जाकींचे हार्दिक अभिनंदन. मंडळी, आज असुर्डे आणि भांबेड या दोन ठिकाणी चिखल नांगरणी स्पर्धा होती. तर त्यातील असुर्डे येथील जो चिखल नांगरणी स्पर्धेचा निकाल आहे तो आपल्याला उपलब्ध झाला होता. तर त्याची व्हिडिओ आपण या चॅनलवरती अपलोड केले.
तसेच भांबेड येथे जो चिखल नांगरणी स्पर्धा पार झाली त्याचा जर निकाल आपल्याला उपलब्ध झाला तर त्याचीसुद्धा व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती अपलोड करू. तसेच मंडळी, पावसाचं प्रमाण आहे ते वाढल्यामुळे लाईटीची सुद्धा ये जा सुरू आहे. तुम्हाला या व्हिडिओमध्ये थोडासा लाईटीचं प्रमाण कमी जास्त होताना दिसत असेल तर ते थोडासा तांत्रिक बिघाड असल्यामुळे ते लाईट ये जा करते. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनपूर्वक आभार आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती पाहत राहा आणि त्या पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आता भेटूया आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये आणखीन एका नवीन मैदानाचा निकाल घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.